माझा पण फर्स्ट टाइम होता ISKCON. मी ISKCON एक अंधेरीला गेलेलो होतो. हे खूप ISKCON खूप मोठं वाटलं मला आणि खूप पीसफुल होतं, खूप छान वाटलं.
मजा आली खूप एवढं मोठं टेम्पल बघून. पहिल्यांदा एवढं मोठं टेम्पल बघितलं तर मजा आली.
हरिदास ठाकुर की जय। प्रेम से कहो जय श्री Krishna चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवास आदि गौर भक्त वृंद की जय। श्री श्री राधा Krishna गोप गोपीनाथ श्याम कुंड राधा कुंड गिरिराज गोवर्धन की जय।
सो मंडळी, आता आम्ही लोक पोहोचलो आहोत ISKCON टेम्पलच्या गेटच्या बाहेर. मागे बघू शकता तुम्ही, हे ISKCON टेम्पल दिसते मागे. तर खास ISKCON टेम्पल बघायला कोण कोण आले बघा. संकेत आहे, सोहम आहे, प्रद्योत आहे. इकडे बघू शकता मोठा माणूस ऋषीभाई पण आहे आणि आपली पूर्ण गँग आहे. आम्ही तिथे खूप एन्जॉय केला. तिथून आम्ही आता डायरेक्ट आलो इथे ISKCON टेम्पल बघायला. तर चला आता आपण गेटच्या आतमध्ये जाऊया. चला आता डायरेक्ट तुम्हाला आतमध्ये दाखवतो. तर आपली सगळी गँग आली आता ISKCON टेम्पल बघायला. वाईब्स तर खूप खतरनाक आलेत. संकेत भाऊने आणि सोहम भाऊने अजून ISKCON टेम्पल बघितलं नाहीये. जगातलं 2 नंबरचं टेम्पल आहे ISKCON टेम्पल आहे. गर्दी बघा, आरतीचा टाइम चालू आहे, पब्लिकची गर्दीच गर्दी. ISKCON temple. तर आपल्या गँगने एंटर केलंय ISKCON टेम्पलमध्ये.
तर एका साईडला काढूया.
वो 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 ISKCON टेम्पल माहोल बघू शकता तुम्ही. Full and crowd, full and crowd, गर्दीच गर्दी, भयानक गर्दी, जबरदस्त गर्दी. हे भलं मोठं ISKCON टेम्पल आणि गर्दी बघा. आणि आपला गोतावळा हे बघा. ऋषीभाई काहीतरी माहिती सांगता ना ISKCON टेम्पल बद्दल.
अहो बोललो, माणसाला चपल्या काढायचं पण कळत नाही, ते कुठे काढलंय बघा, ते ह्याच्यावर चप्पल काढले.
तेच ना, लोकांना कळत नाही एक्झॅक्टली कुठे चप्पल काढायची.
हरिदास ठाकुर की जय। प्रेम से कहो जय श्री Krishna चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवास आदि गौर भक्त वृंद की जय। श्री श्री राधा Krishna गोप गोपीनाथ श्याम कुंड राधा कुंड गिरिराज गोवर्धन की जय। ब्रजभूमि धाम की जय। जगन्नाथ बलदेव सुभद्रा मैया की जय। गंगा माए जमुना माए की जय। वृंद देवी तुलसी महारानी की जय। समवेत गौर भक्त वृंद की जय। निताई गौर प्रेमानंदे हरि हरि बोल। All glories to assembled devotees, Hare Krishna. All glories to assembled devotees, Hare Krishna. All glories to assembled devotees, Hare Krishna. All glories, all glories, all glories. Shri Guru and Shri Gauranga Srila Prabhupada Maharaj की जय। श्री श्री राधा मदन मोहन ललिता विशाखा सीता राम लक्ष्मण हनुमान निताई गौर सुंदर सब।
बोला ना सर.
Krishna या वरती.
कसं वाटलं ISKCON temple बघून?
खूप छान वाटलं. मी पहिल्यांदाच आलो. मी इथून पहिला आलेलो आहे, पण मला फॅमिली बरोबर येऊन भारी वाटलं.
आणि मी 3-4 वेळा आली आहे, पण मी ह्यांच्या सोबत आली होती आणि मला पण बरं वाटलं, खूप मज्जा आली.
माझा पण फर्स्ट टाइम होता ISKCON. मी ISKCON एक अंधेरीला गेलेलो होतो. हे खूप ISKCON खूप मोठं वाटलं मला आणि खूप पीसफुल होतं, खूप छान वाटलं.
मजा आली खूप एवढं मोठं टेम्पल बघून. पहिल्यांदा एवढं मोठं टेम्पल बघितलं तर मजा आली.
सो आता फायनली आम्ही आता निघालो आहोत परतीकडे. परतीचा प्रवास म्हणजे घरी.
परतीचा प्रवास. ठीक आहे, चला चला.
ठीक आहे, आता आम्ही निघालो आहोत घरी, चला जाऊया.
बरोबर घरी जाण्याच्या टायमिंगमध्ये पावसाचा एकदम जोरदार मारा चालू आहे.
समोर आपली पब्लिक थांबली आहे. समोर समोर बघू शकता.
पाऊस एकदम खतरनाक पडतो आता. समोर बस थांबा आहे, पनवेल महानगरपालिका बस थांबा. तिथे पब्लिक थांबली आहे. सो मंडळी, फायनली आम्ही घरी पोहोचलोय. तर बघू शकता तुम्ही, सगळे भिजलेले आहेत सगळे. मी पण कॅमेऱ्याच्या मागे आहे, पण मी पण पूर्ण भिजलोय. संकेत भिजलाय, प्रद्योत भिजलाय, ऋषी पण भिजलाय, राहुल श्रुती ब्लॉग्समधली श्रुती पण भिजली आहे. ऑब्व्हियसली राशी पण भिजली आणि सोहम पण भिजलाय आणि मी पण भिजलोय. आता आम्ही पोचलोय घरी. चला आता डायरेक्ट वरती जाऊया, कपडे वगैरे चेंज करून सेलिब्रेशन स्टार्ट करू आणि नंतर खाऊया बिर्याणी.
डिनर करून झोपूया.
चलो. फुल लिफ्टमध्ये गर्दी, फुल लोड आहे लिफ्टमध्ये. बघा, पब्लिकच पब्लिक आहे लिफ्टमध्ये. छोटा पब्लिक बघा कसा आहे, कसा आहे, कसा आहे छोटा पब्लिक.
दबले दबले मध्ये.
दचकले.
अरे काय झालं, बंद झाली काय?
अरे बघितलं, खाली खाली झाले.
चल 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 बाबा.
आता जरा आता बरे जरा.
चला. तर काय मग मंडळी, तुम्हाला आवडला का आमचा हा व्हिडिओ? आम्ही जी ISKCON टेम्पलला व्हिजिट दिली, जी खूप मज्जा केली, एन्जॉय केला. तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझा जो यूट्यूब चॅनल आहे Rahul Shruti vlogs, त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. आणि बेल नोटिफिकेशन पण प्रेस करा, ताकी माझे जेवढे पण व्हिडिओज असतील ते तुम्हाला लवकरात लवकर बघायला भेटतील. चला मग या व्हिडिओचा एंड इथेच करूया. आनंदी रहा, खुश रहा. Tata, bye bye.